नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, 17 मार्च 2025 रोजी आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील तूर बाजारभाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जालना आवक आली आहे 543 क्विंटल, किमान दर 6500 रुपये, कमाल दर 7100 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये जात आहे पांढरा तूर. तसेच पुढील बाजार समिती पाथर्डी आवक आली 105 क्विंटल, किमान दर 7000 रुपये, कमाल दर 7300 रुपये, सर्वसाधारण दर 7150 रुपये. पुढील बाजार समिती किनवट आवक आली आहे 48 क्विंटल, किमान दर 6800 रुपये, कमाल दर 7000 रुपये, सर्वसाधारण दर 6920 रुपये जाते लाल तूर. तसेच पुढील बाजार समिती गंगाखेड आवक आली आहे 15 क्विंटल, किमान दर 7000 रुपये, कमाल दर 7200 रुपये, सर्वसाधारण दर 7000 रुपये जाते लाल तूर.